विजयी करण्याचं आवाहन करण्यासाठी मान्यवरांचं आगमन. त्यानंतर मंचावरील आलेल्या सर्वांचं स्वागत करीत आहोत.
या सर्वांचं आमच्या प्रभाग 12 मधील नागरिकांच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो.
या ठिकाणी सुरेखा परमेश्वर मारगुडे या आमच्या भगिनी हातावर उभ्या आहेत. आमचे प्रमोद भैया सूर्यवंशी आपले अनुभवी नगरसेवक आमचे हातावर उभे आहेत. आमचे अभिजित उर्फ मनोज भैया पारणे आमच्या हातावर उभे आहेत. वजन जास्त आहे.
16 तारखेला वजन अजून वाढणार आहे.
आणि आमच्या आशा नितीन शिंदे या आमच्या उभ्या आहेत. मी यांच्या आणि नितीन काकांच्या बरोबर फार वर्ष काम केले. एखाद्या कामाच्या मागं ही आमची बहीण लागली तर त्याचा पिच्छा पुरवल्याशिवाय सोडत नाही. त्यामुळे तुमच्या कामासाठी आता हे भाषण केले ना, निवडून आल्यावर मला हे काय करायचं, तुम्ही भाषण केले ह्याचं काय करायचं, ह्याचं काय करणार, तुम्ही काय करू शकता, हे करावं लागेल आपल्याला. मला माणसं विचारतायत, मला घरात राहून देत नाहीत माणसं. असा शो एवढा जोरात करून आम्हाला कामाला लावतील. आणि म्हणून आशाताई आमच्या या अतिशय जिद्दीच्या महिला कार्यकर्त्या आहेत. महिला कार्यकर्ती कशी असावी हे मी यांच्याकडे बघून तुम्हाला खात्री देतो. आणि म्हणून या चौघांचा आशीर्वाद, चौघांना आशीर्वाद आपण द्यावा.
थोडं जास्त बोलतो, काय होईल, माझ्यावरच गुन्हा दाखल होईल ना. गुन्ह्याला घाबरत नाही मी. हा, आपल्या प्रभाग क्रमांक 12 मधील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार आमच्या भगिनी सौभाग्यवती सुरेखा मारगुडे थोरात, आमच्या भगिनी सौभाग्यवती आशा शिंदे, नितीन काका, या ठिकाणी आमचे बंधू सन्मान्य प्रमोद सूर्यवंशीजी आणि आमचे बंधू सन्मान्य मनोज अभिजितराव फारणे उपस्थित. जयंतराव पाटील साहेब आणि विशालजींनी सांगितलं की हे प्रभागाचं उमेदवारांचं कॉम्बिनेशन फार चांगलं झालेलं आहे. आणि खरं आहे, कुठल्याही निवडणुकीला आपण सामोरे गेलो की आमच्यासारखे नेते येतात उमेदवारांच्या प्रचारासाठी. आम्ही म्हणत असतो, या निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही साम दाम दंडाचा वापर करू.
आणि तसंच आहे, आमच्या दोन भगिनी साम आहेत, दाम आता मी आणि विशाल पाटील आहे, आणि दंड तर ते दंड योग्य वेळेस योग्य व्यक्तीसमोर योग्य प्रसंगात आपल्याला काढायचा आहे. पण एवढं नक्की, मला या दोघांवर एवढा विश्वास आहे, सन्मान्य आमचे मनोज फारणे आणि प्रमोद भैयांवर, की ज्या वेळेस या प्रभागाच्या कुठल्या गोरगरिबावर सर्वसामान्यावर अन्याय होईल, त्यांना कोण त्रास देईल, तेव्हा ही दोघं दंड काढतील, एवढा मला नक्की विश्वास आहे. म्हणजे गरिबाच्या संरक्षणासाठी, सर्वसामान्य लोकांच्या संरक्षणासाठी जर वेळ प्रसंग आला, कुणी इथं चुकीची वागणूक केली, कुणी दहशत करण्याचा प्रयत्न केला, कुणी सत्तेचा गैरवापर करून इथे विकास कामांच्या नावाखाली भ्रष्टाचार केला, तरी आमची दोन भावंड जे योग्य ते करतील. इथं एवढा जबरदस्त करंट तुम्हा सर्वांचा पाहायला मिळतोय की 420 ने 840चा करंट तिकडे बसणार आहे विरोधकांना. रिपोर्ट मला आलेत, सर्वे रिपोर्ट, आणि आम्हाला सोडा, समोरच्या पक्षाला जे रिपोर्ट आलेले आहेत की त्यांचं हे पॅनल पडलेलं आहे. एवढी ती घाबरली आहेत आता की आपलं पॅनल एवढं आता वहिनी एवढं चांगलं स्ट्रॉंग पॅनल झालेलं आहे. लोकांकडनं, आमच्या माता भगिनींकडनं, तरुणांकडनं, ज्येष्ठ वडीलधाऱ्यांकडनं एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हा चांगल्या उमेदवारांना मिळतंय की पूर्वी जी थोडीशी माणसं काही लोकांच्या दहशतीखाली अशी दाबलेली होती, ती सुद्धा माणसं आता धाडसाने या ठिकाणी बाहेर यायला लागलेली आहे.